अध्यक्ष महोदय धन्यवाद पर्यावरण व वा, वातावरणातील बदल कंपन्यामार्फत बेलापूर पट्टीतील सोडण्यात येणाऱ्या विचारी नवी मुंबईतील प्रमुख किनारपट्टी म्हणून ओळखली जाणारी दिवाळे बेलापूर साळसोळा वाशी किनारपट्टी त्याचप्रमाणे दिवापर्यंत किनारपट्टी आहे सदर किनारपट्टीत लगत स्थानिक कोळी बांधवांच्या किनारपट्टी लगत मासेमारी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतात तसेच एम सीतील कंपन्या किनारपट्टी बोनकोड्या गावाच्या खाडी लगतून सोडली जाते जेव्हा पाऊस जास्त पडतो त्यावेळी ह्या कंपन्या रसायनयुक्त युक्त पाणी सोडतात आणि संपूर्ण मासेमारी जी आहे ती संपुष्टात येते सगळे मासे रसायनयुक्त पाण्यामुळे मेले जातात अनेक जीव जीवाणू मेले जातात आणि किनारी त्याच्यामध्ये मध्ये दुर्गंधी वगैरे सुटली जाते अशावेळी या ज्या कंपन्या आहेत या ज्या एम आय डी सी आहे तळोजा आहे या, या सांडपाणीवरती ते प्रक्रिया न करता जे पाणी सोडतात त्या कंपन्यांवर आपण कारवाई करणार का अशी माझी औचित्याच्या या मुद्द्याद्वारे आपल्याला मागणी आहे आणि रसायुक्त पाणी सोडल्यामुळे शासन कारवाई करणार का व सदरच्या रसायनुक्त विषाणी पाण्यावरती प्रक्रिया करून पाण्याचे शुद्धीकरण करून सोडण्याचे आदेश देणार का ही मी आज औचित्याच्या मुद्द्याद्वारे हा मुद्दा मांडलेला आणि मासेमारी करणाऱ्या कोळी बांधवांना आपण दिलासा लवकरच देणार का कारण हा मुद्दा मी जवळजवळ दोन हजार चोवीसमध्ये गुरुवार शुक्र चार जुलैला सभागृहात घेतला होता पण काही कारवाई केली नाही उलट या कंपन्या कोणाला ना कोणाला पैसे देऊन मॅनेज करून आपलं पाणी व्यवस्थितरीत्या सोडत असतात तर शासन याच्यावर ताबडतोब कारवाई करणार का